गोवा ते नागपूर या आठशे पाच किलोमीटरच्या शक्तीपीठ महामार्गामुळे शेतकऱ्यांच्या शेकडो एकर जमिनी उद्ध्वस्त होणार आहेत. त्यामुळं या महामार्गाविरोधात चार महिन्यांपासून आंदोलन सुरू आहे. महामार्ग विरोधी संघर्ष समिती तीव्र आंदोलन करत असूनही उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी कोणतीही भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्यामुळं अकरा ऑगस्टला Kolhapur दौऱ्यावर येणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांना काळे झेंडे दाखवून तीव्र निदर्शनं केली जातील असा इशारा महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं दिलाय.
Kolhapur सह अकरा जिल्ह्यातील शेतकरी शक्तीपीठ महामार्गाविरोधात गेले चार महिने आंदोलन करत आहेत. शक्तीपीठ महामार्ग कायमस्वरूपी रद्द करण्याची त्यांची मागणी आहे, पण याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोणतीही भूमिका जाहीर केलेली नाही. त्यामुळे Kolhapur आतील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी यापूर्वीच Kolhapur आत मंत्र्यांना बंदी जाहीर केली आहे. पंचवीस जुलै रोजी मुख्यमंत्र्यांना देखील Kolhapur आत पाय ठेवू न देण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा करून शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा आणि मगच Kolhapur ला यावं, अन्यथा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी त्यांच्यासमोर Kolhapur आत तीव्र निदर्शनं करतील असा इशारा महामार्ग विरोधी संघर्ष समितीचे गिरीश फोंडे यांनी दिलाय.
Kolhapur सहित बारा जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत, बळीराजा जो आहे, ते गेले चार महिन्यांहून अधिक गोवा ते नागपूर शक्तिपीठ महामार्गावर आंदोलन करतायत. मुख्यमंत्री तोंडी स्थगिती दिल्याचं नाटक करतायत, दुसरीकडे नोटिसा पाठवतायत, पर्यावरण विभागाची परवानगी मागतायत. हा खेळ जो आहे हा जास्त दिवस चालणार नाही याचा आम्ही निषेध करतो. राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत यांनी याच्याबद्दल ब्रश शब्द देखील काढलेला नाही आहे. अकरा ऑगस्टला ते Kolhapur मध्ये Kolhapur च्या दौऱ्यासाठी येत आहेत. त्यांना आमच्या निदर्शनाला सामोरं जावं लागेल. आम्ही सर्व मंत्र्यांना Kolhapur बंदी केलेली आहे. आमची मागणी आहे तात्काळ महामार्ग रद्द करावा, स्थगिती नको आहे. अकरा ऑगस्टला अजित पवारांनी Kolhapur ला यायच्या अगोदर हा निर्णय जो आहे महामार्ग रद्द करण्याचा घेऊनच यावा, तरच Kolhapur पाय ठेवा, अन्यथा आम्ही Kolhapur मध्ये त्यांच्यासमोर निदर्शने करू.